पाचवी ते आठवीतील विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचा सरकारचा निर्णय केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं रद्द केलाय. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेची आणि अभ्यासाची कसोटी लागणार आहे. सरसकट उत्तीर्ण करून विद्यार्थ्याला पुढील वर्गात ढकलण्याचा निर्णय शिक्षण क्षेत्रात वादग्रस्त ठरला होता. पण केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं आता नो डिटेन्शन पॉलिसी संपुष्टात आणली आहे. अभ्यास करा किंवा न करा, पेपर कसाही लिहा, पण पाचवी ते आठवीमधील विद्यार्थ्यांना नापास करू नये. सर्वांना सरसकट उत्तीर्ण करून पुढील इयत्तेत प्रवेश देण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. त्याबाबत उलटसुलट मतप्रवाह होते. पण अखेर आज केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं सरसकट विद्यार्थ्यांना पास करण्याचं धोरण रद्द ठरवलं. त्यामुळे आता पाचवी ते आठवीच्या वार्षिक परीक्षेत नापास होणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याच वर्गात बसावं लागणार आहे. या विद्यार्थ्यांना नापास झाल्यानंतर दोन महिन्याच्या आत पुन्हा परीक्षा देता येईल, पण त्यात उत्तीर्ण झाल्यावरच त्या विद्यार्थ्याला पुढील इयत्तेमध्ये प्रवेश मिळेल. त्याचवेळी कोणत्याही विद्यार्थ्याला आठवीपर्यंत शाळेतून काढून टाकता येणार नाही. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या या नव्या निर्णयामुळे आता विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला, बुद्धीला खऱ्या अर्थानं महत्त्व येणार आहे.